खैरखेडा येथील आश्रम शाळेवरील मुख्याध्यापकास अँटी करप्शन ब्युरोमार्फत अटक. आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुसद तालुक्यातील खैरखेडा येथील शासकीय माध्यमिक आश्रम शाळेवरील मुख्याध्यापकास दीड हजार रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ यांच्यामार्फत अटक करण्यात आलेली आहे. मिळालेली माहिती अशी की तक्रारदार पुरुष हे पदवीधर प्राथमिक शिक्षक, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा, खैरखेडा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथे शिक्षक म्हणून नेमणुकीस असून त्यांचे वैद्यकीय प्रतिपूर्ती देयक अपर आयुक्त आदिवासी विभाग अमरावती यांचेकडून मंजूर झाल्यानंतर सदर वैद्यकीय देयक लवकरात लवकर खात्यात जमा करण्याकरिता शासकीय माध्यमिक आश्रमशाळा खैरखेडा शाळेचे मुख्याध्यापक गौरीशंकर सैदाणे यांनी तक्रारदार यांना दीड हजार रुपयांची लाच मागणी केल्याबाबतची तक्रार दिल्याने सदर तक्रारीचे अनुषंगाने दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पडताळणी कार्यवाही दरम्यान आरोपी लोकसेवक गौरीशंकर सैदाणे मुख्याध्यापक यांनी तक्रारदार यांचे वैद्यकीय प्रतिपूर्ती देयक मंजूर करून खात्यात जमा करण्याकरिता दीड हजार रुपये लाच रक्कम मागितल्याचे निष्पन्न झाले आहे. यावरून आरोपी लोकसेवक यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन खंडाळा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही बापू बांगर, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्र अमरावती, सचिंद्र शिंदे, अपर पोलीस अधीक्षक अमरावती, पोलीस उपाधीक्षक जगदीश परदेशी, अँटी करप्शन ब्युरो वाशिम व पोलीस उपाधीक्षक अभय आष्टेकर, अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीमती अलका गायकवाड, anti corruption bureau Washim, police निरीक्षक मनोज ओरके, अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ आणि पोलीस अंमलदार पोलीस हवालदार योगेश खोटे, चालक पोलीस शिपाई मंगेश देवकते, नेमणूक anti corruption bureau Washim, police अंमलदार पोलीस हवालदार अब्दुल वसीम, सुधीर कांबळे, पोलीस नाईक सचिन भोयर, राकेश सावसाकडे, पोलीस शिपाई भागवत पाटील, सूरज मेश्राम, चालक पोलीस शिपाई अतुल नागमोटे, नेमणूक अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांनी केली आहे.